मित्रांनो, उष्णतेचे प्रसरण कसे होते हे अग्निपंख विज्ञान केंद्र आपणासमोर सा सादर करत आहे. बघू शकता, मेणबत्ती पेटून आहे. आता इथं इथे एक टिकली आहे, इथे एक टिकली आहे, आडवी धातूची सुई आहे आणि मेणबत्तीला ती सुई फिट केलेली आहे. समोरच्या टोकाला मेणबत्तीनं तापवलं जात आहे. तापल्यानंतर हे टिकली जे आहे ते कालांतराने पडेल. मग आपल्याला याच्यातून हे सिद्ध होते की धातूमधून उष्णतेचं प्रसरण होते.
झाली होती.
बघू शकता, हे जी सुई आहे या सुईला छोट्या छोट्या टिकल्या लावल्या होत्या, ह्या टिकल्या पडून गेल्या आहेत आणि पहिल्या स्थितीमध्ये सुई आडवी होती, आता पूर्ण सुई ही मेणबत्तीला वाकून गेली. याचा अर्थ या टोकाखाली उष्णता त्या टोकाकडे गेली आणि जे मेणबत्तीमध्ये एक सुईचं टोक घट्ट बसवलं होतं ती आता कालांतराने वाकलेली आहे. याच्यावरून आपल्याला असं कळते या प्रयोगातून की धर धातूला एका टोकाकडे उष्णता दिली तर हे आता पहिल्यांदा आडवी होती की उभी होती? अशी होती ना, आडवी होती ना, हां, सरळ आडवी होती आणि तापल्यानंतर आता ती खाली खाली झालेली आहे. मग याच्यातून काय दिसलं आपल्याला?
उष्णता.
कोणी कोणीकडे दिली उष्णता आपण?
इकडून दिली तिकडे
गेली, झाली ना, कारण हे आता वाकलं आहे की नाही.
हो.
हां, समजलं ना तुम्हाला?
हो सर.
हं.